नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत हप्त्याची प्रतीक्षा आता संपली आहे. राज्य शासनाने या योजनेचा जून महिन्याचा हप्ता वितरित करण्याची तारीख ही निश्चित केली आहे. 30 जूनपासून पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम ही जमा केली जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना आहे. विशेष म्हणजे 30 जून 2025 रोजी या योजनेला एक वर्ष पूर्ण होत आहे. याच पहिल्या यशस्वी वर्षपूर्तीचे औचित्य साधून राज्य सरकारने महिलांना भेट म्हणून जून महिन्याचा हप्ता याच दिवशी वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील महिला लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे वितरण सुरळीतपणे पार पडावे यासाठी राज्य शासनाने 3600 कोटी रुपयांच्या भरीव निधीला मंजुरी दिली आहे. महिला व बाल विकास विभागामार्फत हा निधी वितरित केला जाणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील या संदर्भात माहिती दिली होती की महिला सक्षमीकरणासाठी शासन हे नेहमीच कटिबद्ध असून लाडक्या बहिणींकरता निधी मंजूर करण्यात आला आहे आणि लवकरच रक्कम त्यांच्या खात्यावर जमा होईल. या मंजूर निधीमुळे राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनेचा लाभ पोहोचवणे शक्य होणार आहे. शासनाच्या घोषणेनुसार हप्ता वितरणाची प्रक्रिया ही 30 जून 2025 पासून म्हणजेच आजपासून सुरू होणार आहे. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने राबवली जाणार असून 30 जून पासून 6 जुलै 2025 या कालावधीत सर्व पात्र महिला लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यामुळे ज्या महिला या हप्त्याच्या प्रतीक्षेत होत्या त्यांना मोठा आर्थिक आधार हा मिळणार आहे. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 69 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी भागातील गरजू महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लागतो. जून महिन्याच्या हप्त्याची घोषणा झाल्याने राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.